तर बघा मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे राज्यात 15,631 पदे भरण्यात येणार आहे. ठीक आहे. आता ही केव्हाची गोष्ट झाली? 12 ऑगस्ट रोजीची गोष्ट झाली. निर्णय केव्हाचा आहे? 12 ऑगस्ट रोजीचा. आणि मित्रांनो, ही गोष्ट 13 ऑगस्ट 2025 रोजी लोकमतच्या या पेपरामध्ये आलेली ही बाब आहे. ठीक आहे. काय आहे बाबीत सर्वात महत्त्वाचं? वयोमर्यादाबद्दल. ठीक आहे. आता वयोमर्यादाबद्दल जाणण्यापूर्वी आपण एकदा जागा बघून घेऊया. पोलीस शिपाईच्या किती, पोलीस ड्रायव्हरच्या किती. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस शिपाईच्या किती जागा आहे? 12,399 जागा. ठीक आहे. तसेच पोलीस शिपाई चालकच्या किती आहे? 234 जागा. पोलीस बॅट्समनच्या किती जागा आहे मित्रांनो? 25 जागा. ठीक आहे. तसंच सशस्त्र पोलीस शिपाईच्या किती जागा आहे? 2393 जागा. कारागृह शिपाईच्या किती जागा आहे? 580 जागा. म्हणजे अशा एकूण किती जागा आहे मित्रांनो? 15,631. एकूण जागा किती आहे? 15,631. हे झाले मित्रांनो जागाबद्दल माहिती. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे वयोमर्यादाबद्दल, ते पण बघूया. तर बघा मित्रांनो, पॉईंट नंबर 1 काय म्हणतो बघा. पॉईंट नंबर 1, महाराष्ट्र पोलीस दलात शिपाई सुमारे 15,000 पदे भरण्यात येणार आहे. ठीक आहे. त्याकरता आज सन 2024-25च्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मान्यता. ठीक आहे, मान्यता भेटलेली आहे 12 ऑगस्ट रोजी. 12 ऑगस्ट रोजी मान्यता भेटली. 13 ऑगस्ट रोजी पेपरात न्यूज आली. ठीक आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. आता बघा पुढचा पॉईंट काय म्हणतो. या भरतीमध्ये सन 2022 काय 2022 व सन 2023 मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळी विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, या प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. पॉईंट नंबर 2 म्हणजे वयवाढ मिळणार 100%च. ठीक आहे. राज्यात पोलीस दलात सन 2024 दरम्यान रिक्त असलेले व 2025मध्ये रिक्त होणाऱ्या पदाचा आढावा घेऊन ही भरती करण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे ही भरती शेवटची भरती म्हणून तयारी करा, कारण की याच्यानंतर एवढी भरती निघणार नाही. ठीक आहे. या वाक्यात नमूद केलेलं आहे 2024-25 संपूर्ण रिक्त पदे भरण्यात येणार आहे. ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, लेखी परीक्षेसाठी OMR प्रणाली वापरण्यात येणार आहे. याबाबत काय येणार आहे? OMR प्रणाली. ठीक आहे मित्रांनो, सर्वांना माहिती समजली असेल. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व सर्वात पहिले अपडेट करिता या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.